संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ.
कळवे.
असं माझं.
संसार दुःखमूळ.
म्हणजे.
थंडी वाजते का बाबा?
हा, वाटतं बरोबर.
बरोबर.
तुमले भेटायला ना ना
हां,
हा.
स्वास्थ्य असंच नाही चांगलं.
काय
त्रास होतोय का?
त्रास होतोय का बाबा?
हा, मग आहे.
म्हणून.
वा, त्रास होतोय.
वाज घाली.
माझी पाठ होते.
बाबा कुठं नाही.
माझी
काय म्हणताय?
बाबा कुठं खाण्यावर प्रश्न करा एवढे थोडं गरमा वास सोड राहिली म्हणे.
खाजं होतंय, खाजं.
तू जाऊ का म्हणा मग सोन मी जाऊ का म्हणा.
कुठे?
पुण्याला जाऊ का बॉस?
पुण्याला जाऊ का म्हणा. बाबा मी पुण्याला जाऊ का?
बाबा, मी आज पुण्याला जाऊ का?
पुण्याला
हा,
कशासाठी?
जॉबसाठी,
नोकरी.
नोकरी.
नोकरीसाठी.
नोकरीला जातो, पण मला आवाज सोडून जाणार कोण आहे?
काय?
आवाज दुसरं कोण आहे?
आम्हाला दुसरं कोणी
हो ना, पण आता काय करता मग? आता बाबा जावं लागेल ना.
नाही, जोपर्यंत
काय म्हणताय बाबा?
काय
लग्न आहे तोपर्यंत जावं लागेल.
काय काय म्हणताय बाबा?
जोपर्यंत लग्न आहे तोपर्यंत जावं लागेल.
कोणाचं लग्न?
हे थोडं तिथे आहे,
काय?
काय होतं तुम्हाला?
इथं थोडं पुण्याला आहे.
हा,
हे पुण्याला आहे का?
कोण?
आता बघितली.
सोनू आहे आपला.
हम्म.
सोनू आहे आणि
बाबा, मी सोनू आहे, सोनू.
सोनं
इतक्या स्पीड त्यांनी बोलावलं.
सांगा.
तो आता नोकरीला जाई ना पुण्याले ड्युटीले.
जाऊ द्या नोकरीला.
म्हणे बाबा पण लगन रंग राहतीन का म्हणे.
नोकरी काही भारी माणसं लागत नाही.
नाही म्हणे बाबा मन लगन लोंग राहतील का म्हणे पुढल्या वर्षा लोंग.
हा, मग.
मग म्हणून बाबा.
राहशात का?
मग.
हा.
नोकरी पण करावी लागते ना.
नोकरी पण करायला लागते.
सोनून लगन छे ना नाना बाबा.
<laughs>
लग्न बी करावं लागतं, नोकरी बी करावी लागते.
नोकरी बी करायला राहिली, लग्न बी करणार.
बांध नाही ते काय.
हम्म.
सोनू ना लगन छे.
हम्म.
काही नाही.
काय नाही तसं.
काय मग याचा भाऊ?
सोनूशी बोला ना मग.
इथे इथे काय आपली जमीन आहे, जमीन जरी असली
मग याचा सांगा ना भाऊ, नाही लग्न आहे म्हणा बाबा, चला म्हणा आता.
ते मेमरी
हा.
तरी ते
असे हाई जात ना, डाऊन होई जात, सुधरत नाही ते डायरेक्ट बोलताना का होतं.
सगळं करावं लागतं.
हम्म.
जमिनीसाठी किती फिरावं लागतं.
हम्म. कधी कधी मग कुठलं लाईन चुकी जात बोलता बोलता.
हम्म.
आता आपण जमीन केली पहिल्यापासून.
आपण बी जमीन केली म्हणे पहिलेपासून. आपण काही नाही टाकत नाही.
लाईट नाही ना?
आली ना का नाही?
आली
ते लाईट
नाही.
नाही चार्जिंगचं.
सुरू
नाही, लेट आहे ना आता त्या.
कोणी का? हा, कोणी.
ते गरम होतं ना.
काय इच्छा आहे तुमची?
कसा नाही?
<laughs>
नोकरी नाही ते नाही.
मी बालू आहे, तो तिकडे बसेल सोनू.
हा.
हात लाव, हात लाव.
मी बालू आहे, बालू. तो तिकडे बसेल तिकडल्या साईडले.
हवे सोनू, हवे सोनू.
चालू आहे.
तो तिकडे सोनू आहे.
बाबा, मी इकडे.
हा.
ते उमजत नाही लवकर.
हम्म. बसलं वगैरे जातं का बाबांनी जास्त वेळ?
मग बसतात ना, पण संडास
थोडस बसलं.
लेखा तुमचं दोघं आता दोघं खर्च झाले.
होत रवी राणी ना. हम्म.
आज 2 दिवस तकलीफ आहे. काल दी.
मी तुमचं इच्छा मोडणार नाही.
हम्म.
तुमची इच्छा होणार काय?
हे संसार तर करावा लागतो.
मोडणार नाही ना तुमची इच्छा. हम्म. ते ना लग्न करा नाही मग ते पुल्लावर इथले.
सोनू
हा संसार दुःखमुळं चौकडे विंगळ,
हम्म.
कळवे.
विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ, असं
हम्म.
हा मग शेतो.
माझं.
संसार
हम्म.
हा मग घ्या.
दुःख मोड.
संसार दुःखमुळं
नाही, संसार हा तळमळ
हा.
विश्रांती नाही कुठे, काही भगवंताने लावून दिले.
रात्रंदिवस तळमळ.
हे लावून दिलेलं आहे आपल्याला.
नाही, सोनू न लग्न करा आणि पुल्लावर चालले. कर टाकूत का?
संसार करावा लागतो.
संसार नाही, लगन.
लग्न नाही भाऊ, संसार
हम्म.
आमच्या बाबा
चाव्या काय चाव्या शेतो ते लग्न सुरा काय चाव्या
नाही, बाबांना याला माहीत, बाबाना गोष्टी करत जावा.
हम्म. बाबांना बांधणी नाही वगैरे.
हा बांधणी.
आता पायांना तेल वगैरे लावून द्यायचं, काही लावून द्यायचं.
आत्ताच केले रे आंघोळ.
आता आंघोळ केली ना भाऊ.
संडास करून दिले ते बाबांनी. काल पण संडास केले, आता संडास बांध नाही राहणार.
हम्म.
नाही ना.
काही नाही समजत.
लघवी बी करते तस ते हागी जाणेल तर ते बी काढीन फेक देणं राहते.
काळी पेटी देतस.
नाही तर मग ते ना मग होती ना संडास मग पॅन्ट भरणी
हम्म.
रातले झोपू देतच नाही, रातभर झोपू देतच नाही.
रातभर झोपू देत नाही.
हागीच ना ते असं येणार वाटत नाही बाबाला तरी
खाटवर आता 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 गरगरटी
ते काढी टाक.
शिकायला
नाही, डायरेक्ट उठी बसतस आणि असं काठोरी जातच डायरेक्ट.
तीन गरम लागेस ना खालून.
तेस ना उठस म्हणे रातले, तेस ना उठस आणि डायरेक्ट आता इकडे पाय कर देतीन, इकडे करतीन.
आणि बिल्ली उठाडणं पडस, बिल्ली उठाडणं पडस.
इथला म्हणजे पाय पटक करतो.
ते रातले दिसत नशी बाबा, ते समजत नाही ते.
आणि पाठी तर म्हणजे मी तर संडासला झालो होतो उठून. ओ बाळा, ओ बाळा, म्हणजे मोठे नारायण कडक.
मोठं ना मग.
मी सांगणे का मन सुलताले देखाले गुत आम्ही मन वडील 7च दिवस होतात ते 6 दिवस होतात देखाले सगळा जण सांगायला लागत सगळा जण इकडे जेवाले.
हम्म. हम्म.
आज तोंड करून राहिलं. आता मी काय खाल्लं? चहा पिलो.
हम्म.
चहा पिलो की नाही अजून? चहा पिलो नाही अजून समजा.
हम्म.
आणि तोंड ते असं विचारलं नाही.
हम्म. हम्म.
सगळा जण येत होता आम्ही.
आता आनंद विठ्ठल विठ्ठल. मग कोण बघतो ना प्रत्येक.